नमस्कार बीडकर, कसे आहात? माझ्या मागे जे बघतायत ना ते आहे बीडचं रेल्वे स्थानक आणि येणाऱ्या सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी बीड येथे रेल्वे धावणार आहे. तुम्ही पाहू शकता मागच्या बाजूला इलेक्ट्रिक रेल्वेच्या स्वागतासाठी पूर्ण तयारी चालू आहे आणि कामगार वर्ग युद्ध पातळीवर या रेल्वेसाठी रेल्वेच्या नियोजनासाठी काम करत आहे. मात्र आपल्याकडे इलेक्ट्रिक रेल्वे सतरा तारखेला येणार नाही. मग आपल्याकडे रेल्वे कोणती येणार? तर आपल्याकडे रेल्वे येणार आहे डेमू. डेमू म्हणजे डेमो नाही बरं का, डेमू रेल्वे म्हणजे ती रेल्वे जी डिझेल इंजिनद्वारे चालते, ती रेल्वे जी जाते तीच आणि वापस येते पण तीच. त्याचं कारण असं आहे की नगर ते बीड आणि बीडहून परळी, मात्र बीड ते परळीचं काम राहिलेलं आहे, त्यामुळं नगरहून बीडपर्यंत यायचं आणि बीडहून तीच रेल्वे घेऊन वापस जायचे, अशा पद्धतीची फेरी असणार आहे. हे अंतर असणार आहे एकशे अडुसष्ट किलोमीटर आणि याच्यामध्ये असणार आहेत सोळा थांबे, म्हणजे सोळा ठिकाणी ही गाडी थांबत थांबत जाणार आहे. तुम्ही म्हणाल इलेक्ट्रिकचं काम तर युद्ध पातळीवर सुरू आहे आणि मग आपल्याकडं डेमू रेल्वे काय आली डिझेल इंजिनची, तर आतापर्यंत फक्त विघनवाडी जो गाव आहे विघनवाडी त्या ठिकाणापर्यंतच इलेक्ट्रिक काम झालं आहे, त्याच्या पुढचं काम बाकी आहे. त्याच्यामुळं आता आपला फक्त डेमू रेल्वेचा लाभ घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर पहिल्या रेल्वे गाडीत बसायचं असेल तर त्याचं तिकीट असणार आहे फक्त चाळीस रुपये, म्हणजे अधिकृत तिकिटाचा दर वेगळा आहे, मात्र ही पहिली रेल्वे असल्यामुळं याचा तात्पुरता दर जाहीर करण्यात आलेला आहे. तर मग आहेत ना तयार? कारण गेल्या पंचवीस वर्षापासून आपण ह्याच रेल्वेची वाट बघतो. अगदी माझ्या वया इतकी वर्षे झालेले आहेत तरी रेल्वे बीडला आलेली नव्हती, आता यायला लागली आहे. श्रेय सगळ्यांचंच आहे, मात्र आनंद बीडकरांना याचा आहे की त्यांना पहिल्यांदा रेल्वेचा अनुभव घेता येणार आहे आणि हा आनंद घ्यायला मला तरी नक्की वाटतं की प्रत्येक बीडकर इथं पोहोचेल. धन्यवाद, जय हिंद.